आणि आता कसं आहे, आता बोर केले आपण, म्हणजे एक बाय एक स्टेप, पण शेवटी पाणी कुठून येऊन राहिलं? जमिनीतून. म्हणजे हे जे आपले स्रोत आहे, ज्या विहिरी आहे, जे बोरिंग आहे, ज्या माध्यमातून आपण रिचार्ज करू शकतो, म्हणजे हे सिद्ध झालं आहे की ह्या जर या टेक्निकली जर आपण या जमिनी बरोबर केल्या होत्या, तर चार फूट गड्डे केले बोरिंगच्या आजूबाजूनी किंवा गड्डे केले छोटे, तर त्या माध्यमातून आपण पाणी मुरू शकतो जमिनीमध्ये. कारण मातीच्या लेअर असतात, वाळू कोणती माती वाळूवाली माती असते, कोणी चिकटवाली माती असते, तर या माध्यमातून सुद्धा आपल्याला कारण आहे. एक गोष्ट पुन्हा, आता उद्या वडसावित्री आहे, सगळे पूजा करायला नाही, यामागचा उद्देश काय? रिझन पहा, वैज्ञानिक रिझन. सगळ्यात जास्त झाड ऑक्सिजन देणारं कोणतं आहे? वडाचं आणि पिंपळाचं आणि कडुलिंबाचं झाड आहे. आता मला सांगा, वडाच्या झाडाची मुळे ही दोनशे फूट पर्यंत खाली जाते, म्हणजे ते पाणी अंदर खालीपर्यंत घेऊन जाते. कधी तुम्ही वडाच्या झाडाखाली बसा, ते पाणी सोडताना राहते, हलकं शार पडते पाण्याची असे, मग आपल्याला ते पाणी कुठून आलं वरतून फवाऱ्या सोडते वडाचं झाड पाण्याचं. तर हे जे झाडे आहे यांच्या माध्यमातून म्हणजे आपण दिवसभरातून दिवसभर चोवीस तासामध्ये बावीस हजार वेळा श्वास घेतो आणि सोडतो. किती लिटर ऑक्सिजन घेतो? पाचशे पन्नास लिटर रोज ऑक्सिजन घेतो आपण चोवीस तासामध्ये. ते कोण देते आपल्याला? ते देते आपले झाडं. पण आपण काय करून आलो आता? झाडाची काय करून आलो? छाटणी. मग हे आपल्याला फायदा देणार आहे की निसर्गाचे? जमिनीतली धूप होऊ नये याकरिता झाडांचे मुळं का हे मजबूत असतात. जमिनीची किती पाणी सुद्धा या बाजूने जर झाडं असेल तर माती पकडून राहते, जर पाडारोड झाडं नसेल तर माती पूर्ण वाहत खाली.